तळोदा येथील तरुणांनी खड्ड्यांसाठी आता चक्क गणपती बाप्पालाच साकडे घातले. एकीकडे बिबट्याची दहशत आणि दुसरीकडे खड्ड्यांमुळे होणारा मनस्ताप अशा दुहेरी संकटात तळोदा नागरिक सापडले आहेत. मग या तरुणांनी गणपती बाप्पा शक्ती दे, नगरपालिका प्रशासनाला बुद्धी दे म्हणत भर पावसात खड्ड्यांची पूजा करून फुले उधळून खड्ड्यात साचलेल्या पाण्यात बसून अनोखे आंदोलन केले. नगरपालिकेत प्रशासक राज आल्यापासून मूलभूत सुविधांपासून तळोदेकर वंचित झाले आहेत. मागील काही महिन्यापासून शहरातील मुख्य रस्त्यांवर मोठमोठे खड्डे. मागील वर्षीच बनलेल्या रस्त्यावर लगेच खड्डे पडतात कसे? गेल्या तीन वर्षात नगरपालिकेअंतर्गत तयार करण्यात आलेले सिमेंट व डांबरी रस्त्यांची माहिती काढून त्या रस्त्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा व दुरुस्ती करण्यासाठी काय तरतुदी कशा पद्धतीने केल्या आहेत या सर्व गोष्टींचा पाठपुरावा केला जाईल. फक्त हे निदर्शन शहरापुरते नसून याची माहिती संबंधित नगर विकास विभाग नंदुरबार तसेच नगर विकास मंत्री यांना ईमेलने शहरातील सर्व खड्ड्यांचे फोटो पाठवून चौकशी करण्याची मागणी केली जाईल असे या आंदोलकांचे प्रमुख मुद्दे आहेत. एक दोन तीन चार रस्त्यावरील खड्डे हजार, गणपती बाप्पा शक्ती दे, शहरातील खड्ड्यांपासून मुक्ती दे. खड्डे शिकवतात आपल्याला जोरदार दणके सोसायला, विकासाचे भाषण देत ठेकेदारांना पोसायला. श्री गणरायाचे उत्साहात आगमन सगळीकडे, शहरात मात्र खड्डेच खड्डे. किती मोठे असू दे रस्त्यावरील खड्डे, ते बुजवण्यासाठी सक्षम आहेत आमचे श्री ओंकार बाबा गाडे. अशा घोषणांचे हातात बॅनर धरून जोरदार घोषणाबाजी करत नगरपालिका प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनात सामाजिक कार्यकर्ता देवा कलाल, जितेंद्र बागुल, देवेंद्र जावरे, भूपेंद्र कलाल, महेश कलाल, लकेश कलाल, मयूर कलाल, गिरीश कलाल, सौरव सूर्यवंशी, निलेश कलाल यांनी सहभाग घेतला होता.
गणपती बाप्पा शक्ती दे, खड्ड्यांपासून मुक्ती दे. गणपती बाप्पा शक्ती दे, खड्ड्यांपासून मुक्ती दे. गणपती बाप्पा शक्ती दे, खड्ड्यांपासून मुक्ती दे. एक दोन तीन चार. रस्त्यावरती खड्डे.